पकडली ती.
चालू केलंय काम, फॅरेस्टमध्ये आला. असं करायली ती बाया काम. कशी टाकायली ती आणि बायाच्या पोटात आग पडायली. तुम्ही का धरला, आम्ही धरता, जावा टाका म्हणायली. हो का आमची जय जय असं बसली.
आता एक जण यावं ना छुरी माई.
बंजाराच बोलायली ती तर मध्येच. तुमचं भया लय लांब आहे तिकडं खादायलंय, तिकडं जाऊन बसलंय ती.
हा आ जाऊ.
तिकडे ग त्रिशा असं मध्ये मध्येच त्रिशाचं एक कालवा. सगळ्याच कामं करायली.
लाव. हमार पूजा सांग जाऊ दे तीन जणी लेन ओढी.
म्हणायली पूजाकडं जा, दोन तीन जणी पाठी घेऊन तिकडं टाका. काय तुला वज होईल का तिकडं?
तुझ्याकडे येऊ दे की तिकडं इकडं आहे त्या दोन चार पाय जास्त.
होय.
तुझी लाईन होऊ दे लवकर खटखट.
हो, पण तुमच्यावर काय लोड पडेल का?
मग आता काय आमच्या समजा घेऊन आम्ही मराव का तुला?
हो.
हा.
खाली खाली तर चल, पाठी माग माग आहे छटाकी. आयो खाली उतर की, खाली उतर.
जा सांगतो. तीन नाही होण्या
लई नकर करायली निस्ता माग माग. पप्पाकडे जातीस का त्रिशा?
काय तुझी नावाची.
अय त्रिशा, अय चुटके, पप्पाकडे जाणार आहे का? नको म्हणायली.
हा इथं कोतो ना केंद्र होत.
तिकडं खादायली ती. हे घर आहे की पडल्याला, त्यामुळं तुम्हाला दिसाना गेले तिकडं. कुणी लावायली ती, कुणी टाकायली ती, कुणी धरलेली ती. अगं खाल ना चल की. अय लई नकर करू नको, खाचील रपाटा. हा खाल ना चल, उतर खाली. दात काढायली, दाताड काढत काढत दगडावरनं चलायले असल्या. काय चालय तिकडं? पण कालवा करायली ती. झाली एक लाईन राहिली.
होत आहे बाई बकास एवढी बला आवणे बाई म्हणून.
तिथं रोप लावायलंय काय बी टाकायलीत काय की तिकडं, काय तेवढं माहीत नाही.
वरून लाय वाटाडा झाला उभी करायची तर
जोर पडलंय वाटतंय बायावर. कालवा चालू केलं. अगं सोड की त्रिशा.
ए उठाली वाटायचे.
आई आत्याला आणि काकाला हाय कर, बाय कर, पलीकड सरक. बाय. कामाला आलीस काय? होय ग, कामाला आली? आ आयो,
अंगेर हो
आता दोघी कसं धरायचं?
मला आता अब कतेर नका
हे गोच आहे बाई, एवढी एकाच हिच.
अब एवढे अंगेर जा अंगेर ये मग फलाटे अंगेर चालू.
चला तिकडं. हे चल ग त्रिशा, उठ. तिकडं जायचंय की आपल्याला, अजून काम आहे तिकडं. इथं काय आपल्याला बसून देणार आहे काय काम? हाय लेवा आणि एवढे. अरे बापरे, अगं ये की, तुला काय झालंय? कसं आरडते बघा, ह्याला काय दमच निघत नाही, पाठीवरच घेऊन फिरावं लागतंय त्याला. ऐ बापाकडं जा त्रिशा, तू माझ्याकडं नको येऊ, जा बापाकडं. ये की ग. तिकडं लांब खादायली त्यामुळं ती जाना गेली की, आणि इथंच माझ्या संग येऊन रडायली. अगं जा की तिकडं, आणि मग एक जवळ तरी ये की. कसं आपटायली हात. इथं इथं काका ते बोल. ए ये चल दीदी, आण ग त्याला उचलून माझ्यापाशी,
अरे वेडावणी करायचं नसतंय मला.
त्याला जास्त वेळ लावतोय उगाच. आणि ये ये अलीकड. अय गप. म्हणतात दगड टाकले ती मधले आहेत ना, ते दगड बाहेर टाकायचं आहे आणि मग दुरी धरायला जाम येते. मी झाडाखाली असं बसले उगाच व्हिडिओ काढत, नंतर पण काढायला भेटत नाही.
तिकडं खांदणारे खांदायली, ते लावायली लावते, ते सगळीच एका एकाकडं बोलत बसले. ते साहेब ते आली आलते आता, त्यामुळं व्हिडिओ टॉप केलता. त्रिशा तू इथंच बस, मी पण दगड टाकते हो. नको म्हणते ती तर बसणार आहेस का भूत? अगं भूत हाड बसणार आहेस का इथं? हम्म, तोंड कसलं केलंय आज. सानिका पण रडायली. बघा सानिकाचा आवाज. लेकरच काम करू देत नाही ते इथं तरी काय खुरपाल ते गेल्यावर लई अवघड असतंय. हं. खुरपाल गेल्यावर मग तर काय खरं नाही. सानिका पण गबसाना तिकडं खांदायली, ती उभारली, ती अर्धी अर्धी लपली ती कुठं कुठं जाऊन. बाया म्हणते ती बाहेर जाता आणि लपते ती तिथं जाऊन. <laughs> बाया म्हणाल तुम्ही व्हिडिओ बनण्यासाठी आलो का काम करण्यासाठी नाही. तर असं थोडं थोडं शॉर्ट भरून घ्यायचं, मग जोडायचं. अचानकच भरू देत नाही की साहेब ती कावते ते काम करा. भारी भारी कमेंट आल तेव्हा मी वाचून बघितल्या. ताईनं दादांना असंच कमेंट करत जावा मला. हां, भारी भारी कमेंट करत जावा, मला सपोर्ट करत जा. तुमच्या सपोर्टमध्येच मी पुढं येईल. तुमच्या सपोर्टमुळेच मी पुढं येईल. असं अचानकच येणं होईल का मला? मला येणं होणार नाही असं अचानकच. कावायली बहीण माझी की तू मोबाईल धरून व्हिडिओ काढणार आणि इथं कोण धरणार? मी म्हणाले धरते मी, काम पण करते. चालू केलं व्हिडिओ. ते साहेब आले की साहेबच आहे वाटतंय ते. ते म्हणायले सरा सरा धरान काम करा. करायले ते काम धरून बसले मी पण दोरीवर.
त्रिशा पण जवळ हाला ना गेली आज. झाला झाडाखाली तर बसली ग. बसणार नाही का? आई आत्याला दादाला बाय कर, बाय कर, बाय कर की. नाही बाय करणार असती. आज ऊन लागायले त्याच्यामुळं त्याचं मन नाही. सॉरी बरं का, व्हिडिओ मोठं होईल. आता व्हिडिओ बंद करते की साहेब उभारलंय समोर. कसं खांदायले ते बघ. थांब, दोरी पकड्या तू खोद येट म्हातार दे
घेऊ मारला रे दकाळामध्ये.
लाली ती नीटच कसं खाते ती बघा. जावा म्हणायले तिकडं. त्यांचं काय अजून तिकडं दुरी धरलेल्या होतं. तिकडून आले त्रिशासाठी पाणी पाजायला. त्रिशा काय कुठं तिथं दमच धरत नव्हते. आता अजून पाणी मागायला. हे चॉकलेट दाखव का तुझे, बघ चॉकलेट. सानिकासाठी पण चॉकलेट आणली एक, त्याला पण देऊ. सानिकाला देणार आहे का? एक दे त्याला, वरची ते खालची देऊ नको त्याला, खालची खोबऱ्याचे.
वरची.
हा गाळी दमात आहे तारतो हो का? आओ तिथनं आता आलीस आणि अजून पाणी मागायलीस होय. बस की बाई देवाना ग बस म्हणलंय तर जुगू का देना गेलीस मला. हे काकांना आहे कल्याणचा काका काय म्हणताय ग तुला? ए चुटके इकडं बघ. कल्याणच्या काकाला बोलणार आहेस का? बोलणार आहेस त्याला? कल्याणच्या काकाला. कल्याणचा काका म्हणल्यावर लई खुश असते ती. हम्म. कल्याणचा काका म्हणलं खुश, मोगा मग खुश. आल्या बाया कालवा चालू केला माझ्या माग. आले तिकडं बघाय त्रिशा कसं कसं होते ती बघ की ग, कसं दोरा धरते ते बघ. तो का सगळं आणल्यात आमच्या निवांत बसलेले होतं जाम आम्ही. तो का इथं झाड आहे त्याच्या खाली. त्रिशाच काय कालवाच आहे मध्ये मध्ये, आज काय सुधरू देत नाही ती मला.
तुला होय ग, तुला बसल्याला बघू वाटत नाही. येऊपर्यंत बसती गप, चॉकलेट तर तोंडात आहेच. पप्पापाशी सोडून येऊ. पाणी त्यांना सांगितले बॉटल आणायला. गप बसतो आता. दात तर बघा, दात खिडकी खिडकी दात. पप्पा पण पप्पाकड पण सोडून ये, पाणी पण पाज म्हणाय.